नमस्कार आणि the deep डाईमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या एका श्रोत्यानं अण्णाभाऊ साठे यांची रूपा ही कादंबरी वाचायला दिली आहे.
हं.
म्हणजे खरं तर त्यातली काही निवडक पण अत्यंत महत्वाची पानं.
हो.
तर या पानांच्या आधारे आज आपण असं म्हणूया की या कादंबरीच्या जगात शिरणार आहोत.
नक्कीच.
मला एक प्रश्न नेहमी पडतो की एखाद्या स्त्रीच्या नाही म्हणण्यामध्ये किती ताकद असू शकते आणि जेव्हा समाज ते नाही ऐकायला तयार नसतो तेव्हा काय होतं?
हं.
मला वाटतं रूपा कादंबरी आपल्याला याच प्रश्नाच्या मुळाशी घेऊन जाते.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला आहे. ही कादंबरी फक्त एका प्रेमकथेपुरती मर्यादित नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती एका स्त्रीच्या निवडीच्या स्वातंत्र्याची, तिच्या आत्मसन्मानाची आणि त्या स्वातंत्र्यासाठी तिने दिलेल्या लढ्याची कहाणी आहे.
आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे रूपा.
हो, रूपा, एक अशी तरुणी जिचं सौंदर्यच तिच्यासाठी एक आव्हान म्हणून उभं राहतं.
चला तर मग याच आव्हानापासून सुरुवात करूया. कथेच्या सुरुवातीलाच लेखक आपल्याला विचारमग्न रूपाची ओळख करून देतात.
बरोबर?
ती तुळशी वृंदावनाजवळ बसलेली आहे, पण तिचं मन तिथे नाहीये. तिची आई नानूबाई ती तिच्या काळजीत आहे.
हो.
मला एक प्रश्न पडलाय, लेखकाने रूपाला सुरुवातीलाच इतकी शांत आणि स्वतःत हरवलेली का दाखवलं असेल?
हा खूप छान प्रश्न आहे.
म्हणजे यातून त्यांना तिच्या पात्राची नेमकी कोणती बाजू उभी करायची आहे?
मला वाटतं अण्णाभाऊ साठे यांनी रूपाला सुरुवातीलाच विचारमग्न दाखवून हे स्पष्ट केलं आहे की ती केवळ बाह्य सौंदर्याने नटलेली एक बाहुली नाही.
अच्छा.
तिच्या आत एक विचारांचं वादळ सुरू आहे. ती आजूबाजूच्या परिस्थितीबद्दल, तिच्या भविष्याबद्दल आणि तिच्यावर असलेल्या सामाजिक दबावाबद्दल जागरूक आहे.
म्हणजे ती विचार करतीये.
हो, तिची आई तिला विचारते, तू अलीकडं कसला विचार करीत असतेस?
आणि ती काय म्हणते?
ती पटकन उत्तर देते, आई, मी कसलाच विचार करीत नाही.
म्हणजे ती लपवतीये.
अगदी. तिचं हे उत्तरच तिच्या मनातील द्वंद्व दाखवतं. ती बाहेरून शांत दिसण्याचा प्रयत्न करत असली तरी आतून ती एका मोठ्या संघर्षाला तोंड देते.
म्हणजे तिचा हा संघर्ष फक्त बाह्य नाही तर आंतरिक सुद्धा आहे.
अगदी. आणि अण्णाभाऊंची भाषा पहा, ती किती थेट आणि ग्रामीण आहे, नाही का?
हो, खूपच.
ते म्हणतात, रूपा जन्मनाची देखणी होती, पण तिचा स्वभाव भलतीच गंभीर होता.
एक्झॅक्टली.
ते मोठमोठे अलंकारिक शब्द वापरत नाहीत.
नाही.
साध्या रांगड्या शब्दांतून ते पात्राचं अंतरंग उलगडतात. हेच त्यांचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
आणि रूपाच्या बाबतीत तिचं सौंदर्य आणि तिचं गंभीर, विचारवंत असणं हेच तिच्या व्यक्तिमत्वाचे दोन महत्वाचे पैलू आहेत, जे पुढे जाऊन कथेला दिशा देतात.
रूपाचा हा कणखरपणा आणि तिची विचार करण्याची पद्धत तर दिसते, पण समाजाकडून येणाऱ्या दबावाला ती कशी सामोरे जाते?
हम्म.
आणि गंमत म्हणजे हा दबाव सुरुवातीला एका पुरुषाकडून नाही, तर एका स्त्रीकडूनच येतो.
मथी नावाच्या पात्राकडून.
हो, ही मती नेमकी कोण आहे आणि तिला रूपाकडून काय हवंय?
मथी हे पात्र म्हणजे समाजातल्या कुजबुजीचं, मध्यस्थी करणाऱ्या आणि वाईट प्रवृत्तींना खतपाणी घालणाऱ्या वृत्तीचं प्रतीक आहे.
अच्छा.
ती रूपाकडे येते आणि गजा नांगरे नावाच्या एका गावगुंडाची श्रीमंती आणि ताकद याचं वर्णन करून तिला आमिष दाखवते.
म्हणजे मध्यस्थी करायला येते.
हो, ती रूपाला म्हणते, तुमचं हे रुपडं बघून सारा गाव दंग झालाय.
बापरे.
हे वाक्य फक्त कौतुक नाही, तर त्यात एक प्रकारची वस्तुकरणाची भावना आहे, म्हणजे ऑब्जेक्टिफिकेशन. जणू काही रूपा म्हणजे एक सुंदर वस्तू आहे आणि त्यावर सगळ्या गावाची नजर आहे.
अरे वा, म्हणजे ती फक्त धमकीला किंवा आमिषाला घाबरत नाही, तर उलट प्रश्न विचारून समोरच्यालाच निरुत्तर करते.
नाही.
हे खूपच प्रभावी आहे.
अगदी.
मथी तिला घाबरवण्यासाठी वाघांच्या गोष्टी सांगते की गावात वाघ माणसा इतकीच असतात. तेव्हा रूपा तिला थेट विचारते.
काय विचारते?
ह्यो माणसासारखा वाघ तुमसनी कवा भेटला होता का?
वा.
या एका वाक्यात तिची निर्भीडता आणि तिची हजरजबाबी वृत्ती दिसून येते.
तुम्ही बरोबर ओळखलं. हा प्रसंग रूपाच्या चारित्र्याचा गाभा आहे. ती परिस्थितीची शिकार बनत नाहीये, ती सक्रियपणे प्रतिकार करत आहे.
प्रतिकार करते.
मथी तिला पैशांचं, सोन्याचं आमिष दाखवते. ती म्हणते, ही ही दौलत ज्याची त्याला देऊन मोकळं व्हा.
पण रूपा?
पण रूपा तिच्या बोलण्याला भीक घालत नाही, कारण तिला माहिती आहे की तिचं प्रेम, तिची निष्ठा विकत घेता येत नाही.
बरोबर.
तिचं दिनकरवर मनापासून प्रेम आहे आणि त्या प्रेमापुढे तिला मथीने दाखवलेली दौलत कवडीमोल वाटते.
हे ऐकून मला दिनकरच्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायचंय. आपण रूपाच्या संघर्षाबद्दल बोललो, पण दिनकरच्या मनाची अवस्था काय असेल?
हो, तोही महत्वाचा आहे.
एका बाजूला त्याचा जिवलग मित्र गजा, जो आता रूपाच्या मागे लागलाय, आणि दुसऱ्या बाजूला त्याचं रूपावरचं प्रेम. या कात्रीत तो कसा सापडलाय, यावर लेखक काही प्रकाश टाकतात का?
नक्कीच. आणि हा या कादंबरीचा एक अत्यंत महत्वाचा पैलू आहे. दिनकर हा केवळ एक प्रेकर नाही, तो एका मोठ्या नैतिक संकटात सापडला आहे.
म्हणजे?
गजा नांगरे हा त्याचा एकेकाळचा जीवाभावाचा मित्र होता, पण रूपा त्यांच्या मैत्रीच्या मध्ये येते.
हम्म.
गजासाठी रूपाला मिळवणं हा त्याच्या पुरुषार्थाचा, त्याच्या अहंकाराचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न बनतो. तो तिला एक व्यक्ती म्हणून नाही, तर एक जिंकण्याची गोष्ट म्हणून पाहतो.
म्हणजे हा संघर्ष आता फक्त प्रेमत्रिकोण राहिलेला नाही.
नाही, अजिबात नाही. याला गावातील गटागटाच्या राजकारणाची, जुन्या भांडणांची आणि पुरुषी अहंकाराची किनार आहे.
अच्छा, म्हणजे खूप पदर आहेत त्याला.
हो, गजा हिंसक मार्गाचा अवलंब करतो, कारण त्याला नकार पचवता येत नाही. दिनकरला हे सगळं दिसतंय.
त्याला कळतंय.
त्याला त्याच्या मित्राचं वागणं चुकीचं आहे हे कळतंय, पण मैत्री तोडणंही त्याला जड जातंय.
हो, साहजिक आहे.
एका प्रसंगात तो रूपाला भेटतो तेव्हा त्याचं बोलणं कठोर वाटतं.
तो तिला तिच्या भविष्याबद्दल, तिच्या वडिलांच्या होणाऱ्या अपमानाबद्दल बोलतो.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो, जेव्हा तुझा कडेलोट होऊन तू नरकात जाशील आणि आबाजी खोताच्या तोंडाला डांबर फासून मोकळी होशील, त्या दिवशी ती वेळ येणार आहे.
अरे बापरे, हे ऐकून तर असं वाटतं की तो रूपाला दोष देतोय.
वरकरणी तसं वाटू शकतं, पण त्याच्या ह्या कठोर शब्दांमागे एक भीती आणि काळजी लपलेली आहे.
अच्छा.
त्याला पुढे काय वाढून ठेवलंय याची कल्पना आलीय. त्याला माहितीये की गजा कोणत्याही थराला जाऊ शकतो.
म्हणजे तो तिला एक प्रकारे सावध करतोय.
बरोबर. त्याचं हे बोलणं म्हणजे त्याच्या आत सुरू असलेल्या वादळाचं प्रतिबिंब आहे. तो एकाच वेळी रूपाची काळजी करतोय आणि मित्राच्या वागण्याने हतबल झालाय.
हां, अण्णाभाऊंनी दिनकरच्या माध्यमातून एका चांगल्या माणसाची घुसमट अत्यंत प्रभावीपणे मांडली आहे.
अगदी.
आणि रूपाला त्याच्या मनातली ही घुसमट समजते का? ती यावर कशी प्रतिक्रिया देते?
हो, तिला ते समजतं. तिला त्याच्या बोलण्यामागची भावना कळते.
हम्म.
ती वरकरणी त्याच्यावर रागावली असली तरी तिला माहीत आहे की या गावात जर कोणी तिचं रक्षण करू शकतं तर तो फक्त दिनकर आहे.
आणि म्हणूनच
म्हणूनच कथेचा प्रवाह एका निर्णायक वळणावर येतो.
हम्म.
जेव्हा गजा आणि त्याचे साथीदार रूपावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा ती प्रतिकार करते आणि तिथून पळून थेट दिनकरकडे धाव घेते.
आणि तिथेच तो अत्यंत भावनिक क्षण येतो, नाही का?
हो.
जिथे ती त्याला पूर्णपणे शरण जाते. मला वाटतं जी रूपा मथीसारख्या स्त्रीला तोंड देत होती, ती आता दिनकर समोर स्वतःला समर्पित करते.
बरोबर.
हा तिच्या व्यक्तिमत्वात एक मोठा बदल आहे. ह्या क्षणाकडे आपण कसं पाहायला हवं? ती कमजोर पडली की हा तिच्या प्रवासाचा पुढचा टप्पा होता?
मला वाटतंय हा तिच्या सामर्थ्याचाच एक वेगळा आविष्कार आहे.
अच्छा.
इतके दिवस ती एकटी लढत होती स्वतःच्या ताकदीवर, पण आता परिस्थिती तिच्या हाताबाहेर गेली होती.
हो.
तिला कळलं होतं की ही लढाई आता फक्त शब्दांची किंवा विचारांची राहिलेली नाही, ती शारीरिक आणि हिंसक झाली आहे.
म्हणजे तिला मदतीची गरज होती.
हो, अशा वेळी ज्या व्यक्तीवर तिचा जीवापाड प्रेम आणि विश्वास आहे त्याच्याकडे जाणं हे कमजोरीचं नाही तर विश्वासाचं लक्षण आहे.
बरोबर.
ती त्याला म्हणते, आता मी माझी नाही, तुमच्या स्वाधीन आहे.
या एका वाक्यात सगळं आलं.
हो, या एका वाक्यात ती तिचा सगळा भार, तिची सगळी भीती आणि तिची सगळी आशा त्याच्यावर सोपवते. हा तिच्या धैर्याचा आणि प्रेमावरील विश्वासाचा कळस आहे.
म्हणजे स्वतःच्या मर्यादा ओळखून योग्य व्यक्तीवर विश्वास टाकणं हे सुद्धा एक प्रकारचं धाडसच आहे.
हो, आणि यानंतर दिनकर जे पाऊल उचलतो ते त्याच्यातील बदलाचं प्रतीक आहे. तो आतापर्यंत जो संभ्रमात होता तो आता कृतिशील होतो.
ॲक्शन घेतो.
रूपाने त्याच्यावर टाकलेल्या विश्वासामुळे त्याला एक नवी ताकद मिळते. तो गजा आणि त्याच्या साथीदारांना सामोरा जातो.
आणि हा संघर्ष
हा संघर्ष मग केवळ दोन व्यक्तींमधील राहत नाही, तो दोन विचारांमधील होतो.
कसा?
एकीकडे प्रेम, सन्मान आणि निवडीचं स्वातंत्र्य मांडणारा विचार, तर दुसरीकडे जबरदस्ती, अहंकार आणि मालकी हक्क गाजवणारा विचार.
आणि या संघर्षाचा शेवट रक्तरंजित होतो. दिनकर गजाला ठार मारतो.
ही घटना संपूर्ण गावाला हादरून सोडते.
हो.
मला वाटतं अण्णाभाऊ यातून एक खूप मोठा आणि कदाचित वादग्रस्त संदेश देत आहेत.
काय?
प्रेमासाठी आणि न्यायासाठी कधीकधी हिंसेचा मार्ग स्वीकारावा लागतो का?
हा खूप खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न आहे. कादंबरी याचं सरळ उत्तर देत नाही.
नाही देत.
पण ती हे नक्की दाखवते की जेव्हा समाज आणि व्यवस्था एखाद्या व्यक्तीला, विशेषतः स्त्रीला, तिच्या निवडीचं स्वातंत्र्य नाकारते आणि तिच्यावर अत्याचार करते, तेव्हा परिस्थिती किती टोकाला जाऊ शकते.
तेव्हा काय होतं?
दिनकरची कृती ही केवळ सूड नाही, तर एका अन्यायी प्रवृत्तीचा शेवट करण्याचा प्रयत्न आहे.
हम्म.
कथेचा शेवट जरी रक्तरंजित असला तरी त्यातून मिळणारा संदेश मोठा आहे.
तो काय आहे?
ही कादंबरी स्त्रीवर होणारे सामाजिक अत्याचार, पुरुषी अहंकार आणि समाजात रुजलेल्या हिंसक प्रवृत्तीवर एक मार्मिक भाष्य करते.
म्हणजे रूपाची गोष्ट ही केवळ तिच्यापुरती मर्यादित नाही?
अजिबात नाही. रूपा हे पात्र त्या सर्व स्त्रियांचं प्रतीक आहे ज्यांना त्यांच्या सौंदर्यामुळे किंवा त्यांच्या स्वतंत्र विचारांमुळे समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागतं.
पण ती खचत नाही?
नाही, ती तिच्या मूल्यांशी तडजोड करत नाही. ती मथीच्या आमिषांना बळी पडत नाही आणि गजाच्या दहशतीपुढे झुकत नाही. हेच तिचं सामर्थ्य आहे.
अगदी.
अण्णाभाऊ साठे यांनी रूपाच्या माध्यमातून एका अशा नायिकेला जिवंत केला आहे जी आजही तितकीच प्रासंगिक वाटते.
बरोबर.
तिची गोष्ट आपल्याला शिकवते की प्रेम आणि निष्ठा यात किती सामर्थ्य असू शकतं आणि स्वतःच्या मूल्यांवर ठाम राहण्यासाठी किती मोठी किंमत मोजावी लागू शकते.
तर अण्णाभाऊ साठे यांची रूपा ही केवळ एका तरुणीची प्रेमकथा नाही, तर ती धैर्याची, निष्ठेची आणि सामाजिक संघर्षाची एक जबरदस्त कहाणी आहे.
अगदी. जावा.
कोणता?
एखाद्या व्यक्तीच्या निवडीच्या स्वातंत्र्यासाठी आणि प्रेमासाठी समाजाच्या विरोधात उभं राहण्याची किंमत काय असू शकते?
हम्म.
रूपा आणि दिनकरला त्यांचं प्रेम मिळालं, पण त्यासाठी त्यांना एक मोठी किंमत चुकवावी लागली. एका मित्राचा जीव गेला आणि कदाचित संपूर्ण आयुष्य कायद्याच्या कचाट्यात गेलं असेल.
बरोबर.
मग प्रश्न असा उभा राहतो की ही किंमत चुकवल्यानंतर मिळणारं स्वातंत्र्य, त्याचं खरं स्वरूप काय असतं, यावर विचार करायला हवा.